नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा सरासरीचा एक प्रश्न आपल्या समोर आहे. प्रश्न असा आहे, तीन वस्तूंची सरासरी किंमत बारा हजार पाचशे रुपये आहे व त्यांच्या किमतींचे गुणोत्तर तीन आस नऊ आस तेरा आहे, तर सर्वात लहान वस्तूची किंमत किती असेल? तर पहा मुलांनो, आपल्याला एक सरासरीचा फॉर्म्युला माहित आहे की सरासरी गुणिले एकूण संख्या बरोबर त्या सर्वांची काय असते, बेरीज असते. या ठिकाणी आपल्याला सरासरी किंमत मुलांनो बारा हजार पाचशे दिलेली आहे. मग सरासरी किंमत घ्यायची, तिला आपल्याला गुणायचंय मुलांनो. या ठिकाणी किमती किती दिलेल्या आहेत आपल्याला, तीन किमती दिल्यात, म्हणून याला आपल्याला कितीने गुणायचंय, तीनने गुणायचंय आणि बरोबर त्या सर्वांची बेरीज असेल. मुलांनो ज्यावेळेस तुम्हाला संख्या ह्या गुणोत्तरामध्ये दिल्या जातात त्यावेळेस प्रत्येक संख्येला काय जोडायचंय, एक्स जोडायचंय. म्हणजे पहिली किंमत तीन एक्स असेल, दुसरी किंमत नऊ एक्स असेल आणि तिसरी किंमत किती असणार आहे, तेरा एक्स असणार आहे. या सर्वांची बेरीज आपल्याला करायची आहे, म्हणजे प्लस आणि प्लस, म्हणून यांची बेरीज ही बारा हजार पाचशे गुणिले तीन एवढी येणार आहे. तर मग काय करायचं मुलांनो, ही संख्या जशीच्या तशी ठेवा, गुणाकार करायची आपल्याला आताच गरज नाही. आणि ह्या गुणोत्तराचे जे आपण एक्स जोडले त्याची काय करून घ्यायची, बेरीज करायची. तीन एक्स आणि नऊ एक्स केलं तर बारा एक्स, बारा आणि तेरा केले मुलांनो तर त्या ठिकाणी किती येणार आहे, पंचवीस एक्स येणार आहे. तर किंमत आपल्याला एक्स ची काढायची आहे, म्हणून पंचवीस ही संख्या तिथं गुणिले आहे, इकडे आल्यावर भागिले होईल, म्हणजे बारा हजार पाचशे गुणिले तीन आणि त्याला भागिले पंचवीस बरोबर काय राहील, एक्स राहील. मग पंचवीस एका पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस आणि राहिलेले दोन शून्य देऊन टाका आणि पाचशे गुणिले तीन करायचंय. पाचशे गुणिले तीन केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल दीड हजार. तर मुलांनो ही आली एका गुणोत्तराची किंमत दीड हजार. आणि आपल्याला प्रश्न असा विचारलाय, यातील सर्वात लहान वस्तूची जी किंमत आहे ती किती असेल? तर मुलांनो गुणोत्तरावरून कळेल, जे गुणोत्तर सर्वात लहान असेल ती किंमत सर्वात लहान असते. मग सर्वात लहान गुणोत्तर मुलांनो तीन होतं, ह्या तीन भाग त्या किमतीचे आहेत, म्हणून तीन गुणिले जो एक भाग आपल्याकडे आलाय दीड हजार, त्याला त्यानं मल्टिप्लाय करा, म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि वरचे दोन शून्य, म्हणजे याचा अर्थ सर्वात लहान वस्तू किती रुपयाला मिळेल, चार हजार पाचशे रुपयाला मिळेल. धन्यवाद.